Good morning friends, welcome to my channel. आज कामाची खूप मोठी लिस्ट आहे. आता चहा घेऊन मी फ्रेश होते, चहा घेते, फ्रेश होते आणि सर्व कामं करते. आज खूप कामं आहे. ओटा वगैरे आवरून झाला आहे माझा. मी आता छान चहा ठेवते. ओट्यावरही खूप सारा पसारा होता, तो मी आवरून घेतला आहे. दळण दळून आणलेलं होतं, दळण करून घेतलेलं आहे. चहा उकळतोय तोपर्यंत बाकीचं ओट्यावरचं सगळं आवरून घेतलं मी. हे जे जेड प्लांटचं कटिंग मी मैत्रिणीकडून आणलं होतं, ते मला एका पॉटमध्ये लावायचं आहे, पण त्याला मूळ नाही फुटलेलं आहे. त्याचं पाणी चेंज करून मी हे परत ठेवून देते. त्याला थोडंसं मूळ फुटले की आपण ते एका पॉटमध्ये शिफ्ट करून घेऊ. खूपच छान प्लांट आहेत ते. मी खूप साऱ्या कटिंग अशा लावत असते. ओट्यावर बघा खूप पसारा भाजीपाला वरतीच पडलेला आहे. फ्रीज घ्यायचा आहे नवीन, पण होत नाही आहे, त्याच्यामुळे सर्व भाजीपाला वरती पडलेला आहे. दळण दळून आणलेलं आहे, ते मी भरून घेते. मी पाच पाच किलोचं दळून आणते. ते दळण आता भरून पीठ भरून घेते मी डब्यात. आज बनीची आंघोळ घालायची आहे, पॉट लावायचे, जेड प्लांट दुसऱ्या ह्याच्यात शिफ्ट करायचे आहेत. खूप सारे काम आहेत, एक एक काम आपण आवरून घेऊ. या फ्रीज नसल्याने खूप प्रॉब्लेम होतो, सगळं वरती राहतं आणि वस्तू खराब पण होत आहेत लगेच, भाजीपाला खराब होतो. हे एक जेड प्लांट आहे, ते मी आज प्लांट करणार आहे, दुसऱ्या ह्याच्यात लावणार आहे पॉटमध्ये. तर तोपर्यंत चहा पण उकळतो आहे. भाजीची तयारी करायची, आज भरीत करण्याचा विचार आहे माझा. तर आपण एक साईडला ते भरीत पण ठेवून देऊ गॅसवर, का सॉरी वांगं ठेवून देऊ आपण भाजायला. तर त्याला चीर पाडून घेते मी सुरीने आणि छानपैकी तेल लावून मी ते भाजायला ठेवून देते. तेल लावून घेतलं आहे मी, ते आता भाजते. तोपर्यंत माझा चहा पण झाला आहे. चहा होईपर्यंत वांगंही भाजून होईल. बनीची आंघोळ घालायची आज मेन म्हणजे ते खूप मोठं काम असतं. तुम्हाला दाखवते, बनीला मी घरात येऊ देत नाही, पण तो आज माझं लक्ष नसताना सोफ्यावर चढून तो खिडकीत जाऊन बसलेला आहे आणि मी त्याच्याबद्दल बोलते तर तो माझ्याकडे बघा कसं बघतोय. बनी, आणि सर्व मी त्याला इथे बसू देत नाही, त्याला खूप आवडतं ॲक्च्युली तिथे बसायला, मी बसू देत नाही कारण सर्व केस त्या सोफ्याला लागतात, ते चांगलं वाटत नाही. बनी उतर खाली, उतर पटकन, कम उतर खाली, चल पटकन आणि जा बाहेर बाहेर. तो तिथे नाही बसला तर इथे टी व्ही युनिटच्या खाली जाऊन बसतो. त्याच्या हे दोन फेवरेट जागा आहेत.
मी त्याला आंघोळीला घेऊन जाते आता. त्याच्याशी छान गोड बोलून त्याला न्यायला लागतं. तो कुत्रा म्हणजे आपल्या घरातलं एक छोटंसं बाळच असतं ते, आपलं आपल्या बाळासारखंच त्याला ट्रीट करायला लागतं. हे बघा, त्याला आणलं आहे आंघोळीला. आंघोळ अजिबात आवडत नाहीत कुत्र्यांना. मी चेंज करून घेतलं आहे. त्याचा शॅम्पू मी पाण्यात डायल्यूट करून घेते आणि मग तो त्याच्या पूर्ण बॉडीला लावते. आधी सर्व बॉडी त्याची मी ओली करून घेते, म्हणजे शॅम्पू हा व्यवस्थित मला स्प्रेड करता येईल. त्याला खूप दिवस झाले आंघोळ नव्हती घातलेली, जवळपास दोन महिने झाले असेल. ॲक्च्युली दर महिन्याला, दर पंधरा दिवसाला घातली पाहिजे, पण थंडीत मी नाही घालत त्याला रेग्युलर आंघोळ. पण तो खूपच आता काळा झाला होता, मळला होता पूर्ण, बाहेर फिरतो चिखलात, त्याच्यामुळे पूर्ण मळून गेलेला आहे तो. बघा कसं शांतपणे आंघोळ घालू देतोय. त्याची आंघोळ झालेली आहे. त्यासाठी मी ही बेडशीट केलेली त्याला अंग पुसायला. तो बघा आताच त्याचा पूर्ण डॉगी हे पूर्ण अंग त्यांचं त्यांचं स्वतः पुसून घेतात. जोपर्यंत तो कोरडा होत नाही तोपर्यंत तो त्याचं अंग असं पुसून घेतो कापडाला. बनीची आंघोळ झाली आहे, बेड आवरायचा बाकी होता. मी पण फ्रेश झालेली आहे, माझी आंघोळ झाली. मी आता बेड आवरून घेते. ही बेडशीट मी मिशोवरून मागवली होती. त्याच्यासोबत दोन पिलो कवर आणि छोटेसे कुशन आलेले आहेत दोन, खूप सुंदर आहेत ते. मला अजून एक बे कलर याच्यातला ऑर्डर करायचा आहे. हे हे पिलो कवर आहेत आणि दोन छोटेसे कुशन आहेत त्याच्यासोबत आलेल्या, खूप सुंदर आहेत. हा माझा छोटासा बेडरूम आहे. तिथे एक छोटा टिपॉय ठेवलेला आहे, जेणेकरून रात्री कानातले वगैरे मी तिथे काढून ठेवते. हा एक छोटासा बेडरूम, तिथे फॅमिली फोटो आणि तो एक छोटा ट्रे ठेवला आहे ज्याच्यात मी घड्याळ वगैरे माझ्या डेली यूजच्या वस्तू ठेवत असते. चला तर मग आज सगळं घरातलं आवरून झालेलं आहे. थोडा रिकामा वेळ आहे तर आपण ते जे जेड प्लांट लावायचं आहे ते लावून घेते मी. हा एक पॉट होता माझ्याकडे ज्याला मी पेंट केलेलं आहे. ब्लॅक कलर करून त्याच्यावर व्हाईटने पेंट करून घेतलं आहे. जे कपात लावलेले होते त्याला थोडेसे मुळं फुटले, ते आपण आधी लावून घेऊ. आणि जे मी फ्रेंडकडून आणलेले आहेत ते कटिंग थोडंसं मूळ आले, मुळं फुटले त्याला की मग ते दुसऱ्या याच्यात शिफ्ट करू. तर मी हे सर्व मुळं आलेले याच्यात लावून घेते. माती खूपच ड्राय झालेली आहे ती. माती खूप ड्राय झाल्याने त्याच्यात मी बऱ्यापैकी पाणी टाकलं. आता त्याला पाच सात दिवस मी पाणी टाकणार नाही. जेड प्लांटला पाणी जास्त लागत नाही, पण ही मातीत अजिबातच ओलावा नव्हता, त्याच्यामुळे हे मी लावून घेतलं आहे. हे जेड प्लांट मी नंतर लावेल. तर आता मग आपलं प्लांट लावून झालेलं आहे सुंदर. आता हे प्लांट मी जिथे सर्व झाडं ठेवते माझे तिथे ठेवून देते आणि याला दिवसभरातून मी एकदा ऊन दाखवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.